नमस्कार मंडळी, मी समृद्धी, Samruddhi's Mejwaniमध्ये आज आपण बनवणार आहोत kachhya kelyachi bhaji. अगदी सोप्या पद्धतीमध्ये आपण ही कच्ची केळी साफ करून त्याची झटपट अशी kelayachi bhaji कशी बनवायची ह्याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर इथे कच्ची केळी आधी सुरुवातीला आपल्याला साली काढून घ्यायची आहेत. तर साली काढताना बघा, हे आपल्याला अशा पूर्ण वरची साल काढून घ्यायची आहे. एकतर आपण सुरीने सुद्धा ही साल काढू शकतो किंवा कटरने सुद्धा अलगद याची साल काढली जाते. तर बघा, मी अशी चीर देऊन घेतले म्हणजे अलगद याची साल काढली जाते. तर अशा पद्धतीने आपण ह्याच्या साली काढून घेणार आहोत. फक्त जो केळ्याचा पांढरा भाग असतो तोच आपल्याला भाजीसाठी वापरायचा आहे. जसं वरती हिरवट भाग राहिलेला असतो तो आपल्याला अजिबात ठेवायचा नाही आहे आणि फक्त पांढरा असा भाग आपण केळ्याचं घेणार आहोत kelayachi bhaji बनवण्यासाठी. तर हे बघा, अशा पद्धतीने पूर्ण मी ह्याचा हिरवट भाग आहे साली काढून घेतलेल्या आहेत आणि आता या पद्धतीने मी या तिन्ही केळ्यांच्या साली काढून घेते. आता ह्या केळ्याच्या साली काढल्यानंतर हे केळं आपल्याला असंच ठेवायचं नाही आहे. असंच ठेवलं तर ह्याचा वरचा भाग आहे तो काळा पडू शकतो. तर असं न करता आपण काय करायचं, लगेच केळ्याच्या साली काढल्यानंतर त्याचे आपण असे तुकडे करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जशा भाजीमध्ये फोडी हव्यात केळ्याच्या त्याप्रमाणे त्या साईजमध्ये तुम्ही कापायचे आहेत आणि त्या अशा कापल्यानंतर केळं आपल्याला लगेचच पाण्यामध्ये घालायचं आहे. एका छोट्या भांड्यामध्ये पाण्यामध्ये घालून ठेवायचं आणि तोपर्यंत आपण बाकीची भाजीची तयारी करून घ्यायची. तर हे बघा, मी इथे असं छोट्या भांड्यामध्ये हे केळी लगेच पाण्यामध्ये घालून ठेवते, म्हणजे तो अजिबात केळं काळं पडणार नाही. आणि अशा पद्धतीने ठेवायचं आहे. आणि आता लगेचच आपण भाजीची तयारी करून घेऊया. तर कढईमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर ह्यामध्ये एक छोटा चमचा जिरं घालायचं आहे आणि एक छोटा चमचा मोहरी घालायची आहे. आणि ह्यामध्ये आता आपल्याला एक चार ते पाच लसूणच्या पाकळ्या बारीक चिरून ह्यामध्ये लसूण घालायची आहे. जर तुम्हाला आलंसुद्धा या भाजीमध्ये आवडत असेल तर त्यात तर तुम्ही आलंसुद्धा घालू शकता. आणि एक पाच ते सहा तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत, मिरच्यासुद्धा यामध्ये आपण परतून घेणार आहोत. छान मस्त अशी दमदार फोडणी करून घ्यायची आहे. थोडंसं कढीपत्तासुद्धा आपण ह्यामध्ये घालूया आणि छान मस्त असं परतून घेणार आहोत. आणि ही फोडणी छान परतून झाल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा आपल्याला ह्यामध्ये घालायचा आहे. तर हे बघा, इथे एक बारीक चिरलेला कांदा मी यामध्ये घालते आणि तो सुद्धा आपल्याला ह्या फोडणीमध्ये छान असा मऊसर परतून घ्यायचा आहे. एक दोन एक मिनिटामध्ये हा कांदासुद्धा छान परतून होतो. झटपट आपली इथे kelayachi bhaji तयार होते. डब्यासाठी सुद्धा तुम्ही सकाळच्या वेळेला अगदी पटकन करू शकता. अगदी सोपी पद्धत आहे.
तरी बघा कांदासुद्धा परतून झालेला आहे. तर आता ह्यामध्ये आपण एक छोटा चमचा हळद घालूया आणि आता हे छान मिक्स करून झाल्यानंतर जे आपण केळ्याच्या फोडी पाण्यामध्ये ठेवलेल्या आहेत ते सुद्धा आता आपल्याला ह्यामध्ये घालायचे आहेत. आणि ह्यामध्ये या फोडणीमध्ये आपल्याला छान असे ह्या फोडी केळ्याच्या चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. बघा आपण पाण्यामध्ये ठेवल्या होत्या त्यामुळे अजिबात केळं आपल्या इथले काळं पडलेलं नाही आहे, मस्त पांढरं शुभ्र केळं इथं आहे. तर हे बघा मस्त आता ह्या सगळ्या फोडी आपण फोडणीमध्ये कांद्यामध्ये चांगल्या परतून घेणार आहोत. सुरुवातीला फक्त असं आपण परतून घ्यायचे आहेत, अजिबात त्यामध्ये पाणी घालायचं नाही आहे. तर एक दोन ते तीन मिनटं चांगलं परतून झाल्यानंतर आपण झाकण ठेवून ह्यावरती एक चांगली वाफ काढून घेणार आहोत. म्हणजे फोडणी या केळ्याच्या फोडीमध्ये छान अशी मुरली जाते. तर हे बघा आता एक दोन ते तीन मिनटं चांगली वाफ काढून झालेली आहे आणि आता आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर चवीनुसार मीठ घालून झाल्यानंतर छान असं मिक्स करून घेऊया. आता ह्या केळ्याच्या फोडी शिजण्यासाठी आपल्याला ह्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. अगदी थोडंसंच पाणी आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे. आपल्याला फक्त एक आता पाच एक मिनिटच आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. म्हणून ह्यामध्ये बघा थोडंसं पाणी घातलेलं आहे. थोड्याशा पाण्यामध्ये सुद्धा ही केळी छान अशी मऊसूत अगदी छान होतात. तर आता पाणी घातल्यानंतर आपण ह्यावरती झाकण ठेवूया आणि एक पाच ते सहा मिनिटामध्ये बघा इथे मस्त अशी ही भा केळी चांगली शिजलेली आहेत, छान असं मऊसूत झालेली आहेत, अगदी बटाट्यांच्या फोडीसारखे इथे अगदी छान शिजलेले आहेत या केळ्याच्या फोडी. तर छान परतून झालेल्या आहेत. तर आता वरून आपल्याला शेवटी ह्यामध्ये ओलं खोबरं घालायचं आहे. छान ओलं खोबऱ्याची चवसुद्धा ह्या केळ्याच्या भाजीमध्ये खूप छान येते आणि वरून खूप सारी कोथिंबीर घालायची आहे आणि मस्त आणि झटपट इथे आपली kachhya kelyachi bhaji तयार झालेली आहे. तुम्हाला आज आपण बनवलेली ही kachhya kelyachi bhajiची recipe कशी वाटली हे व्हिडिओमध्ये मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.